तर नमस्कार मंडळी, मी अमित खंडागले पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल mi poynadkarमध्ये. तर मित्रांनो, थंबनेलवरून तुम्ही समजून गेलात आजची व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज आपण करणार आहोत कुकरपोपटी. तर मित्रांनो, ही पोपटी खास कशासाठी मी तुम्हाला दाखवतोय, कारण पोपटी म्हणजे बोललात तर मटक्यामध्ये किंवा डब्यामध्ये लावून शेगोटीवर पेटवून आपण पोपटी करतो. पण काही ठिकाणी अशी वेळ येते की शेगोटीमध्ये आपल्याला ती मटक्यामध्ये पोपटी लावता येत नाही, तर ती आपण अशा प्रकारे कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. तर आज तुम्हाला या व्हिडिओ मार्फत हेच बघायला भेटणार आहे. आज आपण कुकरमध्ये कशा प्रकारे पोपटी करणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओ मार्फत बघायला भेटणार आहोत. तर आपण आज कुकर पोपटीसाठी काय काय साहित्य वापरलं हे तुम्हाला दाखवतो पहिला. तर मित्रांनो बघू शकता, या इथे आपण पावट्याच्या आणि तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. इकडं आहे अंडी आहेत, मका आहे आणि इकडं आपण चिकन मॅग्नेट करून ठेवलेला आहे. हा तीन ते मला वाटतं 2 ते 3 तास झालेला आपण चिकन मॅग्नेशन करून ठेवलेला आहे. आणि अजून आहे हा आहे ओवा, ओवा लागतो. हा आहे जाडा मीठ आणि मेन पोपटीमध्ये लागतो तो हा मामरुडीचा पाला. हा जर पोपटीमध्ये हा पाला नसेल तर पोपटीला मजाच नसते. तर मेन हाच आहे मामरुडीचा पाला. तर आता आपण पहिला हा चिकन आहे हा फॉलिंग पेपरमध्ये रॅप करून घेणार आहोत आणि तो ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. आणि पूर्ण आता पोपटी तुम्हाला कशा प्रकारे करतात हे तुम्हाला व्हिडिओ मार्फत पूर्ण बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, आता हा चिकन आहे, आपण हा मॅरिनेशन करून ठेवलेला आहे. आता हा आपण फॉलिंग पेपरमध्ये रॅप करून घेणार आहोत. दोन दोन तीन तीन पीस आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये हे करणार आहोत आणि ह्यानंतर ह्याला रॅप करून घेणार आहोत. हे बघा, हे अशा प्रकारे रॅप करून घेणार आहोत आपण सगळे. आता हे पूर्ण टोटल मी तयारी करतो आणि मग परत आपण कुकरमध्ये कशा प्रकारे सगळं भरू हे तुम्हाला पूर्ण दाखवतो. आता हे अशा प्रकारे रॅप करून घेऊया पहिले. तर मित्रांनो, आता आपण पोपटी भरायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिला आपण हा मामरुडीचा पाला आहे तो खाली तलाला लावून घेणार आहोत. मामरुडीचा पाला आणून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो खाली लावून घ्यायचा आहे. मामरुडीचा पाला झाल्याच्या नंतर हे आपल्या शेंगा टाकून घ्यायचे. आपण पावट्याच्या आणि तुरीच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा 1 किलो आहेत आणि तुरीच्या शेंगा अर्धा किलो, अशा 1.5 किलो शेंगा घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये किती बसतील ह्याच्यावर आपण डिपेंड करतो शेंगा किती टाकायच्या त्या. तर मित्रांनो, आता हे आपण शेंगा टाकलेल्या आहेत. शेंगा टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे तो ओवा. तुम्ही ओवा बघू शकता, ओवा भरपूर टाकायचा म्हणजे पोटाला आपल्या त्रास नाही होत.
तर अशा प्रकारे आपण ओवा टाकून घेतलेला आहे आणि हा आपल्याकडं गावठी मीठ आहे जाडा, तो टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत हे चिकन रॅप केलेलं. सर्व व्यवस्थित चिकन टाकायचं आहे आपल्याला, सर्व सामान साहित्य यात बसला पाहिजे. चिकन टाकून झालेलं आहे आपला. त्याच्यानंतर आता टाकणार आहोत अंडी आपण. 4 अंडी टाकलेत आपण. त्याच्यानंतर हे मका टाकणार आहोत आपण. त्याच्यानंतर परत टाकणार आहोत आपण शेंगा. शेंगा थोड्या शिल्लक ठेवू आपण, कारण तेवढ्या बसणार नाही आहेत. आणि शेवटला परत परत ओवा टाकायचा वरून. आणि शेवटला परत पुन्हा एकदा मीठ. आणि नंतर शेवटला आपण लावणार आहोत मामरूट आपला पाला. मेन हा मामरुटीचा पाला आहे मित्रांनो. या मामरुटीच्या पाल्याने पोपटीला मस्त सुगंध येतो. वरचं झाकण सुद्धा लागला पाहिजे आपल्याला. अशा प्रकारे आपण मामरुटीचा पाला लावून घेणार आहोत. थोड्याशा शेंगा शिल्लक ठेवल्यात आपण. हा मामरुटीचा पाला आमच्या इथं सहज शेतांवर मिळून जातो मित्रांनो. मुंबई ठिकाणी हा मामरुटीचा पाला भेटत नाही. मग काही लोक केलीच्या पानामध्ये रॅप करून हे करतात, पण मामरुटीच्या पाल्याशिवाय पोपटीला मजा नाही आहे. तर आता अशा प्रकारे आपली पोपटी पूर्ण भरून झालेली आहे आणि आता आपण शेवटला लावणार आहोत तो कुकरचं झाकण.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला कुकर झालेला आहे बंद. त्याला आपण शिटी लावून घेतोय आणि गॅसवर याला कमीत कमी 6 ते 7 शिट्या द्यायच्या आहेत आणि मग 6 ते 7 शिट्यांनंतर आपली पोपटी रेडी होईल. तर आता चला, आपला कुकर झालेला आहे फिट. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली कुकरमध्ये पोपटी भरून झालेली आहे. तर आता आपण याला गॅसवर ठेवून 6 ते 7 शिट्या देणार आहोत. 6 ते 7 शिट्यांमध्ये आपली पोपटी एकदम ओके रेडी होणार आहे. तर त्याच्यानंतर आपण बघू आता पोपटी कशी रेडी होते ती. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे. लो मीडियम ठेवलेली आहे आपण हे गॅसची फ्लेम, कारण जास्त जेणेकरून जास्त करपायला करपत नाहीत मित्रांनो. तर आता बघूया, आपण 6 ते 7 शिट्या देणार आहोत. 6 ते 7 शिट्यानंतर पोपटी कशी होईल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या 7 शिट्या झालेल्या आहेत आणि आपण आता गॅस केलेला आहे बंद. तर आता आपण कुकर थंड होऊन देणार आहोत आणि मग आता आपण पोपटी रेडी झालेली आहे आपली. आता तुम्हाला दाखवतो पोपटी कशा प्रकारे रेडी झालेली आहे, तर कंटिन्यू पहा व्हिडिओ. तर मित्रांनो, फायनली आपण आता कुकर काढलेला आहे. कुकर बऱ्यापैकी थंड झाला आहे. आता आपला हे पोपटी कशा प्रकारे झाले ती बघूया. हा वरती मामरुडीचा पाला आहे. आता डायरेक्ट एक पाहिजे ना, टावेल दे ना. आपण डायरेक्ट आता पलटी मारणार आहोत ह्याच्यामध्ये. बघूया आता कशा प्रकारे आपली पोपटी झालेली आहे. एकच नंबर. पाणी नाही झालं आहे पोपटीमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता KukarPopti आपली रेडी झालेली आहे. एकच नंबर. शेंगाची टेस्ट करून बघतो मीठ कसा आहे तो, पण भरपूर गरम आहे. ओके, एकच नंबर. मीठ बीट व्यवस्थित लागलेलं आहे. चला आता पोपटी खाऊन घेऊया आणि बाकीच्या मेंबरला पण विचारतो पोपटी कशी झालेली आहे ती. भरपूर गरम आहे. तर मित्रांनो, बघू शकता चिकन पण एक नंबर कुक झालेला आहे. हे बघा. हा, गरम आहे आणि मस्त शिजलेलं आहे एकदम चिकन, प्रॉपर शिजलेलं आहे चिकन मित्रांनो. मनस्वी, चिकन कसं शिजलं आहे काय? टेस्ट कशी वाटली तुला?
मस्त मस्त लागतं.
रुपाली, तुला कसं वाटलं चिकन?
चिकन मस्त आहे.
आणि पोपटी प्रॉपर कुक झालेली काय, शिजलेली आहे का?
हो, दाणे शिजलेत सर्व.
ओके. आणि धैर्य?
मका पण शिजलाय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पोपटी आपली एक नंबर झालेली आहे. कुकरची पोपटी एकच नंबर. तर आता आपण मस्त की पटकन आता फिनिश करून घेऊ.
हा बघा एक आमचा
आणि हा आमचा सिम्बा, त्याला पण चिकनचा वास सुटलेला आहे आणि तो सुद्धा पोपटी खायला इथे आलेला आहे,
नसते, पण तो खाऊ नाही शकत.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, आम्ही आता आजची पोपटी एन्जॉय करतो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय.